मित्रांनो नमस्कार. Manogatमध्ये आपले मनापासून स्वागत. दीपावलीच्या दहा दिवसांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर मी आज आपणाशी या एपिसोडच्या माध्यमातून बोलतोय. मित्रांनो, मला कधी कधी नाही तर नेहमी असं वाटतं की मी एका सुमार काळात जगतोय. येथे सुमारांचीच सत्ता आहे आणि सुमारांचीच गर्दी आहे आणि सुमारांचीच वाद या ठिकाणी आहेत आणि सुमारांचाच सत्तेचा उन्माद हा महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. मी एव्हाना बोलतोय तो अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल. काल नागपुरातील यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा सांगणाऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यालयातील एका महिलेने आता वाजले की बारा या शृंगारिक लावणीचा उडालेला बार आपण सर्वांनी पाहिला आणि स्वाभाविकपणे राज्यामध्ये याबाबत खळबळ उडाली. वास्तविक लावणी, तमाशा, गोंधळ, वाघ्या मुरळी ही महाराष्ट्राची लोककला आहे, ती कोणीही अमान्य करणार नाही. पण ही लोककला विशेषतः लावणी ही राज्याने गौरवलेली समृद्ध अशी परंपरा आहे. पण ही परंपरा बांडगुळांना पोसण्यासाठीची विकृतीची काळवंडलेली नक्कीच नाही आणि महापुरुषांचे नाव घेऊन त्यांची विचारधारा विकण्यासाठी तर नक्कीच नाहीये. म्हणून मी नेहमी म्हणतो आणि आजही या एपिसोडच्या माध्यमातून म्हणतो, महाराष्ट्रातील मेंदू शाबूत असलेल्या कुठलाही सुजाण माणूस या ठिकाणी म्हणेल की लावणी कुठे करावी आणि कुठल्या परिस्थितीत करावी आणि नेमक्या शिट्ट्या कुठे फुंकाव्यात आणि कोणत्या परिस्थितीत कराव्या याचं भान असणं हे राजकीय पक्षांच्या दृष्टीने अत्यंत गरजेचं आहे. नागपुरात काल महापुरुषांच्या प्रतिमेसमोर केलेल्या नाचगाण्याने महाराष्ट्र अक्षरशः सुन्न झाला. गेल्या आठ महिन्यात राज्यात आत्महत्या वाढतायत. जवळपास दीड हजार महिलांचे कुंकू कुंकू हे पुसले गेले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये गेल्या आठ महिन्यात दीड हजार महिला ह्या विधवा झाल्या. मी यापूर्वी अनेकदा बोलतोय, आज पण बोलतोय, महाराष्ट्राच्या राज्यातील राजकारणाचा अक्षरशः हा चिखल झालाय. महाराष्ट्राच्या राज्यातील राजकारणाचा नीतिमत्तेचा निर्देशांक हा कधीही नव्हे एवढा ह्या ठिकाणी घसरलेला आहे. ओल्या दुष्काळाने महाराष्ट्र पुरता होरपळून निघालेला असताना ही असली काल दिसलेली नागपुरातील सत्तेची मस्ती म्हणजे एक प्रकारे सत्तेचा निरंकुश माज आणि निरंकुश असा सत्तेचा उन्मादपणा हाच काल नागपूरच्या घटनेतून दिसला. राज्यातील एका डॉक्टर असलेल्या महिला असलेल्या डॉक्टर संपदा मुंडेंचा जीव या असल्या नालायक राजकारण्यांनी घेतला. हम सब चोर हे हे ब्रीद काही सन्माननीय लोकप्रतिनिधी सोडले तर महाराष्ट्रामध्ये सर्वांना लागू व्हावी अशी विदारक आणि भयावह स्थिती आज राज्यात निर्माण झाली आहे. आज शेतकरी उपाशी मरतोय, त्याला दिवाळी माहीत नाही, त्याच्या घरासमोर चिता उघड्या दिवसा ढवळ्या जळतायत आणि तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात महापुरुषांच्या प्रतिमेसमोर लावणी आणि शिंप्या फुकून वन्स मोर वन्स मोरचा धिंगाणा हा केला जातो. हे अजित दादा तुम्हाला मान्य आहेत का? महाराष्ट्राची लोककला म्हणून पक्ष कार्यालयात लावणीचे समर्थन करणाऱ्या काही बिनडोक आणि अर्धवट रावांनी एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्यावी की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचं जे कार्यालय आहे ते कार्यालय म्हणजे तमाशाचा फड किंबहुना कला केंद्र नाही. अजून काहीतरी शब्द त्याबद्दल आहेत, तो शब्द मला या ठिकाणी आठवत नाहीत. चौफुला चौफुला हा शब्द त्या ठिकाणी आहेत, चौफुला देखील हा त्या ठिकाणी नाहीत. हे कुठेतरी लक्षात घ्या. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, लोकांशी संपर्क ठेवण्यासाठी राजकीय पक्षांनी निर्माण केलेली कार्यालय ही राजकीय व्यवस्थेचा भाग आहेत, हे कुठेतरी ध्यानात घ्या. उद्या हे असले पक्ष कार्यालयात लावणीचे समर्थन करणारे बेअक्कल म्हणतील, धरणातील पाणी खारे नसून अमृत तुल्य आहेत. तुम्हाला कदाचित धरण म्हटल्यावर अजितदादा आठवतील, परंतु माझा रोख हा त्या ठिकाणी अजितदादांच्या असलेल्या त्या वक्तव्याच्या दिशेने नाहीये. नाहीतर विनाकारण मला शिव्यांची लाखोली ही कमेंट बॉक्समध्ये वाहिली जाईल. राजकारणी लोक केव्हा मस्तवाल होतात आणि केव्हा तो जिंकतो हे तुम्हाला माहीत आहे का? जेव्हा सामान्य माणूस गप्प बसतो तेव्हा आणि तेव्हाच तो जिंकत असतो. खरं म्हणजे अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा वाटमारी करून, पळवापळवी करून, काकांना फसवून उभा केलेला हा अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. कुठलीही आयडिओलॉजी, कुठलीही विचारधारा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नाही. असंतुष्ट लोकांना एकत्र करून फक्त सत्तेत राहणं आणि सत्तेची मलई चाखणे हेच या पक्षाचं अंतिमतः उद्दिष्ट राहिलेले आहे. नाशिकमधील आमचा एक मित्र आहे, तो अजितदादांच्या पक्षाचं कार्यकर्ता म्हणून काम पाहतो. तो कार्यकर्ता मला सांगत होता, नाशिक जिल्ह्यातील अजितदादांच्या पक्षाच्या मीटिंगमध्ये मीटिंग सुरू होण्यापूर्वी संघटनात्मक बाबींवर चर्चा होत नाहीत, तर ते कार्यकर्ते, ते नेते जमीन आणि प्लॉटची चर्चा हे खाजगीमध्ये मीटिंगमध्ये करत असतात, ते नेते देखील करत असतात. दुसऱ्या बाजूला अजितदादांना राज्याचं मुख्यमंत्री करायचं असा चंग हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते कार्यकर्ते बांधून आहेत. दादांची लीडरशिप ही व्हिजनरी लीडरशिप आहेत हे देखील या ठिकाणी मान्यच करावं लागेल. पण या असल्या नाचगाण्याने व मंत्र्यांच्या बेताल व बोलण्याने जनता दादांच्या पक्षांना व दादांना भविष्यात मुख्यमंत्री म्हणून स्वीकारेल का असं मात्र या ठिकाणी अजिबात वाटत नाही. अगदी खरं बोलायचं तर लावणीचे गाणे ते पक्ष कार्यालयात आणि महापुरुषांच्या प्रतिमेसमोर ही दिवाळी मिलनाची निश्चितपणाने परंपरा नाही, तर राजकारणाच्या नशेत नाचणारी ही संस्कृती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निर्माण केली. त्यातून कुणाचे बारा वाजले असेल तर अजित पवारांच्या पक्षाच्या नैतिकतेचे बारा वाजलेले आहेत. छत्रपतींचे नाव घेण्याचा अधिकार हा जसा ज्यांनी कोणी या नाचगाण्यांचा कार्यक्रम आयोजित केला, त्या नाचगाण्याची फरमाईश केली, त्यांनी मात्र शिवप्रभूंचं नाव घेण्याचा अधिकार गमावलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये रयतेचं राज्य उभं करताना महाराजांनी बाया नाचवल्या नाहीत, तर महाराजांनी बाया वाचवल्या हे या ठिकाणी लक्षात घ्या. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.